नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, आता nuksan bharpai शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तर शेतकरी मित्रांनो, चला घेऊया सविस्तर माहिती जाणून. दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर सरकारने शेतकऱ्यांसाठी अनुदानाची घोषणा केली होती, ज्यामुळे शेतकऱ्यांची दिवाळी गोड होण्याची अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षात केवळ पंचवीस ते तीस टक्के शेतकऱ्यांच्या खात्यात पहिला टप्पा पैसे जमा झाले. तर आता शेतकरी मित्रांनो, उर्वरित बहुतांश शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान एकतर तर आता अतिशय संथ गतीने वितरित झाले किंवा पूर्णपणे थांबले. काही भागावर शेतकऱ्यांना एक हप्ता मिळाला, पण दुसऱ्या हप्त्यासाठी वाट पाहावी लागली. तर आता अनेकांच्या खात्यात एकरू एकही रुपया जमा झालेला नाही. तर शेतकरी मित्रांनो, या अनुदानाचे वितरण थांबवण्यामागे एक मुख्य कारण होते राज्यभरात सुरू झालेल्या नगर परिषद आणि ग्रामपंचायत निवडणुका. या निवडणुकीमुळे तलाठी, कृषी सहाय्यक आणि तहसील कार्यालयातील बहुतांश कर्मचारी निवडणूक कामामध्ये व्यस्त होते. परिणामी अनुदान वाटपाशी संबंधित सर्व प्रशासकीय का कामकाज जवळपास ठप्प झाले होते. कोणत्या शेतकऱ्यांचे अनुदान अडकले आहे? निवडणूक आणि काही तांत्रिक त्रुटीमुळे खालील प्रकारच्या शेतकऱ्यांचे अनुदान सध्या अडकून पडले आहे. तर आता शेतकरी मित्रांनो, अतिवृष्टी अनुदान आणि रब्बी हंगामाचे अनुदान. तर आता शेतकरी मित्रांनो, सामायिक क्षेत्र असलेले शेतकरी, फळबागा बागायतदार जसे की संत्रा, मोसंबी, द्राक्षे यांच्यासाठी असलेले विशेष अनुदान. के वाय सी मेसेज, नाव मेसेज. तर आता शेतकरी मित्रांनो, किंवा बँक खात्याशी आधार लिंक नसलेली. तर मित्रांनो, आता तांत्रिक त्रुटी असलेले शेतकरी, ज्या शेतकऱ्यांची जमीन दोन वेगवेगळ्या गावांमध्ये आहे किंवा ज्यांच्याकडे फार्मर I D उपलब्ध नाही, त्यांचा एक योजनेचा हप्ता मिळालेला पण दुसऱ्या योजनेचा हप्ता हा थांबलेला किंवा एका हप्त्याचे पैसे मिळाले पण दुसरा हप्ता अडकलेला. तर आता के वाय सी प्रक्रिया पूर्ण आहे, फार्मरमध्ये कोणतेही चूक नाही आणि नाव मेसेजेस अडथळा नाही, या पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांचे वितरण पूर्ण होते. त्यानंतर खालील तांत्रिक त्रुटी असलेल्या शेतकऱ्यांची प्रक्रिया सोडवली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.